आपल्यासोबत विलास भाऊ रुपवते आहेत. त्यांच्या त्यांनी आंदोलन करण्याची घोषणा केली होती, त्यामुळे आज Mulund police station, Ghatkopar police station आणि पोलीस उपायुक्त परिमंडळ सात या ठिकाणी त्यांना पोलिसांनी नजरकैदेत ठेवलं होतं. भाऊ, नेमकं काय झालं, काय सांगाल?
जय भीम, जय महाराष्ट्र. बांधवांनो बांधवांनो महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय स्मारक दादर या ठिकाणी होत आहे आणि काम पण झालेलं आहे, अर्धनिम्म काम झालेलं आहे. परंतु बाबासाहेबचा पुतळा तो शॅम्पल म्हणून बनवलेला आहे, त्यामध्ये खूप मोठा दोष आहे आणि हा दोष घालवण्यासाठी मी विलास रुपवते और सर्व प्र- प्रतीक कांबळे, रमेश कांबळे, रमेश जाधव, अशोक कांबळे असे इतर नेते माझ्याबरोबर यांनी, मंगेश पगारे भाई, सर्वांनी आंदोलन केले, बैठकी झाल्या, सर्व काही झालं, परंतु सरकार दोष हा काढत नाही. उलट या सरकारने हुकुमशाही चालू केलेली आहे आणि ती हुकुमशाही दाबण्यासाठी मला हे अ, प- पोलीस आयुक्त परी नंबर सात यांनी नोटीस दिलेलं आहे का तुम्ही एकशे सातचं का तुम्ही आंदोलन करू शकत नाही. तर ही हुकुमशाही झालेली आहे, अशा सरकारचा मी जाहीर निषेध करतो. परंतु महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो जो पुतळा आहे तो पुतळाचा दोष काढल्याशिवाय आम्ही राहणार नाही. कायद्याने आम्ही आंदोलन करू, पत्रव्यवहार करू आणि न्याय मिळवून घेऊ. बोला.
आज मुलुंड परिमंडळ सातचे पोलीस उपायुक्त आदरणीय विजयकांत साखर साहेब यांच्या कार्यालयामध्ये भीमसैनिकांचे नेते, महाराष्ट्र उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे संघटक विलासभाऊ रुपवते यांनी गेले कित्येक दिवस बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हा दोषमुक्त व्हावा म्हणून जे आंदोलन चालवलं होतं आणि ते आंदोलन जर यशस्वी होत नसेल तर मी शंभर माळ्यावर उडी घेईल अशी धमकी देखील पोलिसांना दिली होती. त्याच्यानंतर पोलिसांनी त्यांची दखल घेतली, त्यांना शिवाजी पार्क पोलीस ठाण्यामध्ये देखील नेलं होतं. आज सकाळी त्यांना पंतनगर पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि तिथून नजरकैदेत ठेवून डी सी पी ऑफिस म्हणजे मुलुंडच्या कार्यालयामध्ये आणलं होतं आणि त्यांच्याकडून एक प्रकारचा बॉन्डच लिहून घेतला म्हणायचा आणि एकशे सात ही नोटीस त्यांना दिलेली आहे की तुम्ही आंदोलन करू शकत नाही, जर आंदोलन केलं तर तुम्हाला पन्नास हजाराचा बॉन्ड द्यावा लागेल.
तरी त्यांनी ती सही केलेली आहे. परंतु बांधवांनो, या सह्या करून भीमसैनिकांना कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे. विलास भाऊची आणि आमची ही मागणी आहे की जी बाबासाहेबांच्या पुतळ्यामध्ये जे तेरा दोष आहेत ते तेरा दोष दोषमुक्त व्हावे आणि ते दोषमुक्त झाले तर आम्ही आंदोलन करायचं बंद करू. कारण बाबासाहेबांचा हा नमुना पुतळा आहे. हा नमुना पुतळा म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना आहे आणि ही विटंबना म्हणजे या देशाच्या संविधानाच्या शिल्पकाराची विटंबना आहे आणि या देशाच्या शिल्पकाराची विटंबना म्हणजे भारतीय लोकशाहीचा अपमान आहे बांधवांनो. आणि हा अपमान हा भीमसैनिक कदापि सहन करणार नाही. विलासभाऊ रुपवते यांच्या माध्यमातून ज्यांनी जे आंदोलनाचा प्रयत्न केला आणि जे आंदोलनाचा इशारा दिला त्याला आमचा तो जाहीर पाठिंबा राहिलाच राहील. परंतु या देशामध्ये जर भीमसैनिकांचा जर कोणी दाबण्याचा प्रयत्न केला आणि खोटं बोलून सह्या घेऊन तडीपार करण्याचा प्रयत्न केला तर त्याला धड धड्याच धडा शिकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि याची शासनाने नोंद घ्यावी म्हणून या शासनाचा मी जाहीर निषेध करतो. जय भीम, जय संविधान.